शतजन्म शोधिताना शतारती व्यर्थ झाल्या, शतसूर्य मालिकांच्या दीपावली विझाल्या. स्वातंत्र्यवीर Savarkar आंच्या लेखणीतून जन्मलेली ही अद्भुत कविता. देशासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या Savarkar आंनी मराठी कवितेच्या प्रांतात सुद्धा आपली मोहर उमटवली. आपल्या लेखणीच्या बळावर त्यांनी समाजाला नवीन दिशा दाखवण्याचं काम केलं. स्वातंत्र्यासाठी आणि समाज सुधारणेसाठी काम करणाऱ्या या नायकाला दुर्दैवाने उपेक्षा सहन करावी लागली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सहा फेब्रुवारी रोजी लोकसभेत केलेल्या भाषणात काँग्रेसने संविधानाची गळचेपी कशी केली होती याबद्दलचं वास्तव सांगितलं. Savarkar आंची कविता स्वरबद्ध केली म्हणून हृदयनाथ Mangeshkar आंना कामावरून काढून टाकण्यात आलं होतं. ही गोष्ट त्यांनी संसदेच्या नजरेस आणून दिली. स्वातंत्र्यानंतर सत्तेत असलेल्या पक्षातील लोकांकडून जाणीवपूर्वक Savarkar आंची बदनामी करण्याचा प्रयत्न झाला, परंतु Maharashtra तील मराठी मनांनी त्यांना दूर लोटलं नाही. Savarkar आंच्या कार्यामुळे असंख्य देशवासी भारत मातेच्या सेवेसाठी तयार झाले. त्यातलंच एक कुटुंब दीनानाथ Mangeshkar आंचं. संगीताची आराधना करणाऱ्या Mangeshkar कुटुंबियांचे Savarkar आंबरोबरचे संबंध नेमके कसे होते? लता दीदींनी आपल्या तरुणपणी गाणं सोडण्याचा निर्णय का घेतला होता? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढताना Savarkar आंनी हिंदुत्वाचा विचार समोर ठेवला. त्याच वेळेला सामाजिक सुधारणांचा विचार सुद्धा त्यांनी लोकांच्या मनामध्ये पेरला. Savarkar केवळ विचार मांडणारे सुधारक नव्हते, त्यांनी सामाजिक सुधारणांचा विचार अंमलात आणला. पतित पावन मंदिराची निर्मिती असो किंवा सहभोजनाचे कार्यक्रम, Savarkar आंनी कृतिशील सुधारकाची भूमिका कायमच बजावली. रत्नागिरीमध्ये जेव्हा Savarkar स्थानबद्ध होते त्यावेळेस वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक त्यांना भेटायला यायची. त्यातलंच एक नाव म्हणजे पंडित दीनानाथ Mangeshkar. मराठी रंगभूमीवर ज्यांनी आपल्या संगीताची वेगळी छाप सोडली असे हे दीनानाथ Mangeshkar. दीनानाथ Mangeshkar आंनी Savarkar आंना नाटक लिहिण्यासाठी गळ घातली. रत्नागिरीतील त्यांच्या निवासस्थानी अनेक वेळा ते त्यांच्या भेटीला गेले. Savarkar आंनी नाटक लिहून पूर्ण केलं. अखेर अठरा सप्टेंबर एकोणीसशे एकतीस रोजी या नाटकाचा प्रयोग एल्फिन्स्टन नाट्य मंदिरात झाला. या नाटकाचं नाव संगीत संन्यस्त खड्ग. अहिंसेचा अतिरेक झाल्यावर नेमकं काय होतं हे सांगणारी ही कलाकृती. मास्टर दीनानाथ Mangeshkar आंच्या स्वराविष्कारामुळे हे नाटक अतिशय लोकप्रिय ठरलं. याच काळात Savarkar आंनी संगीत उषा, संगीत उत्तरक्रिया ही नाटकं लिहिली. यतींद्र मिश्रा यांनी लिहिलेल्या लता सूरगाथा या पुस्तकात लता दीदींनी आणखी एक आठवण नमूद केलेली आहे. आपल्या तरुण वयात लता दीदी सामाजिक कार्यामध्ये सक्रिय झाल्या होत्या. लोकांच्या सेवेसाठी आपण आपलं आयुष्य वेचायचं हे त्यांच्या मनाशी त्यांनी पक्क केलं होतं आणि गाण्याचा त्याग करायचा निर्णय घेतला.
याबद्दल मार्गदर्शनासाठी त्यांनी Savarkaraंची भेट घेतली. यावेळेस संगीत सोडण्यापासून त्यांना Savarkaraंनी परावृत्त केलं. लता दीदींना त्यांनी दीनानाथ Mangeshkaraंची आठवण करून दिली. संगीताची आराधना म्हणजे समाजाची केलेली सेवाच आहे असं त्यांनी सांगितलं. लता दीदींनी संगीत सेवेची कास धरली आणि पुढचा इतिहास आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहे. काँग्रेसच्या काळात जाणीवपूर्वक Savarkaraंच्या कार्याला कमी लेखण्याचं काम सुरू झालं. मात्र Mangeshkar कुटुंबीय सदैव Savarkaraंच्या सोबत होते. Savarkaraंच्या जयंती आणि पुण्यतिथीच्या निमित्ताने लता दीदी कायम त्यांना अभिवादन करायच्या. यामध्ये कधीही खंड पडला नाही. एका मुलाखतीत आपल्या भावना व्यक्त करताना लता दीदी म्हणाल्या होत्या की देशाच्या स्वातंत्र्यासाठी Savarkaraंनी त्याग केला, परंतु स्वातंत्र्यानंतर त्यांचा योग्य तो सन्मान आपल्या देशाने केला नाही. देहापासून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि आपण त्या देशाचं देणं लागतो हा विचार तरुणांच्या मनात बिंबवणारे Savarkar खरे दीपस्तंभ होते. Savarkar आणि Mangeshkar कुटुंबियांचे ऋणानुबंध सांगणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.